तर नमस्कार मित्रांनो, welcome तुमच्या अपन्या चॅनल में, वो है theoddmate. तर आपण मित्रांनो परत आलेलो आहे आपल्या world of warship. खूप खतरनाक नाव आहे वॉरशिपचं, त्याचं नाव आहे कॅलिडॉन. हे आपल्याला भेटी गेलं तर मागच्या वेळेसच, हे टायर 3 वाला आहे. तर आपण हा गेम चालू करू. माझा मित्र पण जॉईन होणार आहे थोड्या वेळात. पटकन हा गेम जॉईन करून आपण डायरेक्ट फटाफट हाणू मग ते येले पाजा मग तुम्ही कसं मारतो मी तर. चला तर मग मित्र हो, करू टाकू आपण सुरुवात आपल्या गेमले. या ठिकाणी बॅटल चालू झालेली आहे. मी मध्ये गेम खेळलेले होते तर मला टायर 3 कॅलेडॉन नावाचं जे आज ओपन झालं आहे ब्लॅक नाईट, त्याच्यामध्ये टॉर्बिटो पण आहे.
ओके. ते टॉर्पिडो अवघड आहे, ते डायगोनली मारतं म्हणजे है ना, सरळ नाही मारते.
हां हां ओके. नाही, मी कधी यूजच केलं नाही, त्यामुळे आता फर्स्ट टाइम यूज करणार आहे मी.
मी केलंय तर ते इतकं पण सोपं नाहीये, अवघड आहे जरासं.
अच्छा ठीक आहे, मॅच चालू झाली आहे पोरा हो, चला आता मग.
व माय
<laughs> तबाही बोलते दादा.
डिटेक्टेड.
एक मारला मी ना पावर लागतो का, लय दूर आहे त्याच्या आज.
माझा पण खूप दूर आहे.
नाही काही लागणार नाही, मी खूप दूर असल्यामुळे लागत नाहीये.
माझे लागले.
चालेल, जवळ तुझ्या समोर तुझ्या खूप सोपं जहाज
Torpedoes to starboard. Torpedoes to starboard.
याला मारून टाक. अरे तुझ्या जवळ येते त्याच्या आज टॉर्पिडो जवळ.
Torpedoes to starboard. Full below the waterline. We're flooding quickly. Torpedoes to starboard.
Black night गेला का तू ऑफलाईन?
मी आहे.
अरे बाप, माझ्या आज फोड टाकलं कोणतरी. अरे बाब, आता मी तुला स्पेक्टेट करतो बो, काय करशील?
माझा पण फोडलं वो टॉर्पिडोने.
आपण हरलो का काय?
आपण दोघं आउट आहे सध्या, पण त्यांचे दोन जहाज गेले, त्यांचे तीन गेले, आपले दोन गेले.
मग
स्पेक्टेट करूया.
स्पेक्टेट करायचं का नवीन मॅच चालू करायची?
जर आपण एक्झिट केलं तर आपल्याला स्कोर भेटणार नाही मॅचचा. आपण ऑलरेडी जिंकाय बरं ही मॅच. त्यांचे चार जहाज गेले, आपले तीन गेले.
हे टोर्पिडोच्या भानगडीत नव्हतं पडायला पाहिजे आपण.
नाही, मी टॉर्पिडो सोडतच नव्हतो, पण त्या दुश्मन टॉर्पिडोने मारलाय वाटतं मला.
अच्छा. ओके ओके, त्यांचे 5 गेले, 3 राहिले त्यांचे. जिंकतोय आपण. शिट, हे टोर्पिडो खूप खतरनाक गोष्ट आहे.
याच्यात रिवाईव्हचा पण ऑप्शन पाहिजे होता.
हो.
सर्वच गेम पबजी नसतात ना.
<laughs> विक्ट्री संपला पण बस.
आपले मित्र चांगले खेळले.
हो.
38 स्टार.
177 स्टार्स भेटले तरी चांगलं होतं, म्हणजे डॅमेज चांगलं दिलं.
ओहो, क्या बात है. या गेमचे ग्राफिक्स खरंच लय भारी यार, खरंच लय कडक ग्राफिक्स.
ओके.
चला मग अशा पद्धतीनं चालू होईल आपला गेम.
मला एनिमीचा झेंडा का दिसत नाहीये?
ते ABC आहे ना, त्याच्यापैकी एकावर होऊन ते आता.
Enemy force detected.
अरे बापरे, टॉर्पिडो आपलेच मित्र आपल्यावरच सोडताय का काय?
Torpedoes direct front. Torpedoes dead ahead.
कोण मूर्ख आहे? कोणी मला टोर्पिडो केलं?
अरे आपले पोरच आपल्यावर सोडून राहिले, गद्दार झाले.
नाही, इकडे एनिमी आहे.
सोडेले.
Torpedoes to starboard. Torpedoes to starboard.
मी तर टोर्पिडोने फटके दिले याला.
Problem solved, sir.
मी पण टॉर्पिडोने एकाला फटके दिलेले. अरे मी दोन जहाज याच्यात अडकून गेला यार. बरं आहे हो, काय होईल आपलं.
The ship is on fire.
माझ्या शिपले आग लागली रे.
रिकवर कर, अर्धा बार.
त्याचा स्टँड बाय टाईम आहे 13 सेकंद अजून तरी.
अच्छा, तू ऑलरेडी यूज केलंय काय?
हो. बापरे बापरे, मी एकावर माझे टॉर्पिडो सोडले. दोन वेळा झालं माझं. एक तिकडे. तुझी हेल्थ खूप कमी बाकी रे. आता एकच प्लेअर मारतोय आपला, कारण तो जवळ आहे त्याच्या.
आता मी मारतो त्याला.
हो, माझा एक लागला त्याला.
आता त्याचं काय खरं नाही.
येस, त्याच्यावर टॉर्पिडो पण सोडले. जिंकलो जिंकलो.
मस्त रे.
अरे वा रे वा, मी रेडी रे.
एक सेकंड.
मित्रांनो, तुम्ही अजून पण जर चॅनलवर आहात तर प्लीज सबस्क्राईब आणि फॉलो करून टाका प्लीज, आणि लाईक करून टाका. जय महाराष्ट्र दादा असं म्हणून मी सबस्क्रायबर गेन करत नाहीये.
I think मला न्यू भेटलंय जहाज. येस, वलकायरी भेटलंय मला, वलकायरी. आता बघूया वलकायरी काय चमत्कार करतेस ते.
बघू मग काय चमत्कार करते तू वलकायरी उलकायरी ठाण्याला. अशा पद्धतीने पोरा 8, 5-6 सेकंदात मॅच चालू होईल आपली. रेड फ्लॅग दिशी आला यार. वेगळ्या वेगळ्या गेम आहे का काय? रेड फ्लॅग वाला, ABC वाला.
हो, red flag. अशा प्रकारे माझ्या जहाजाने स्पीड घेतली आहे. 32 नॉट्स, 32 नॉट्सच्या पार गेला आहे. 33 नॉट्स, 34 नॉट्स पर्यंत जायला I think.
अरे वा, गुड गुड.
हा चांगली स्पीड आहे ना?
हो, चांगली स्पीड आहे.
33.9 वर स्टेबल झाला आहे. ओके, तेवढी पण काही कमी नाही आहे.
छान.
अरे हे लाल लाल काय दिसतंय?
एनिमी डिटेक्ट झाले का रे? तो एनिमी क्रुझर आहे, एनिमी क्रुझर आहे ती.
हिरवा आणि लाल काय? हिरवा आणि लाल, हिरवा म्हणजे आपलं ते मान्य आहे मग ना. अरे विमान पण आहे रे वाटतं.
अच्छा, असं आहे का? हो रे, हो हो हो.
हो हो,
म्हणजे यांच्याकडे ते INS Vikrant.
INS Vikrant आहे का काय बाबा?
<laughs> हो भाय.
अरे पण त्यांना मारायचं कसं त्या विमानांना आता?
I have no idea bro. आपल्याकडे सुद्धा ते क्रुझर हवं होतं.
त्या विमानांना कोणीतरी ऑलरेडी गोळ्या मारतंय.
Torpedoes to starboard. Torpedoes dead ahead. Torpedoes to port.
हो हो, फोडलं रे जहाज. हो हो, टोर्पिडो माझ्या अंगावर.
We're hull below the waterline. We're flooding quickly.
हो, फुटलं रे बापा माझ्या जहाज.
Inky Pinky Ponky, Daddy bought the donkey.
या मागे टोर्पिडो ब्लॅक एक्झॅक्टली.
पाहिलं मी त्यांच्यामध्येच उभी केली माझी जहाज. निघून गेला, निघून गेला. आता मी पाहिलं का डिफेन्स हाय हाय.
अजून हो,
मी ब्रेक मारलाय पण ते निघून जाते माझ्या जवळून.
Yes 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 yes.
आता इकडे रे व माय, इकडे व माय.
<laughs>
असं थोडी जाऊन देणार मी तुला. टोरपिडो मारतो तुम्हाला, लाज वाटते का तुले? हा.
अरे तुझ्या शिपवरूनच त्या विमानांना ना आपोआप ऑटोमॅटिक गन फायर होतोय वाटतं.
मस्त आहे ना मग.
तुझ्या शिपमधून होते का दुसऱ्या शिपमधून होते काय माहिती यार.
दोनच बाकी आहे ते.
इकडे चाल मार तुझ्या लेफ्ट साईडला. तुझ्या खराब झाले. माझ्या टीममेट आहे अजून बी. बसला तुझा बसला वाटतं त्याला आहे ना.
हो, माझा बसलाय त्याला.
Good good good.
तो फुटणार आहे. माझ्या प्लेअरची तशी टक्कर झाली काय होतं काय माहिती. बसत तर आहे त्याला तसं.
Our team capture the base. कुठलं ते?
गेला तो फुटला. आता तो INS Vikrant कुठे आहे यांचा?
तो तिकडे बाबा, तुझ्या राईट साईडला आहे. प्लस त्याच्यावर
ओके, मला दिसलाय तो. त्यांचा बेस तोडायला लागेल मला. ते हेलिकॉप्टर तर काय फोडता येणार नाही. त्यांचा बेस तोडतो मी जाऊन, थांब, जाऊन टक्करच मारतो त्याला.
तुझी हेल्थ ओके आहे ना? मला तर तुझी कमी दिसते.
हेल्थ तर कमी दिसते माझी, पण ठीक आहे, चल.
आता आम्ही सगळेच जण तिकडे चाललो त्याच्याकडं.
हो.
अरे आपल्याकडे पण INS Vikrant आहे, ते बघ, दिसले का समोर?
हो हो.
बघ ते.
त्याचा.
त्याचं जे मेन बेस आहे ना ते फोडायला लागेल मला, दिसलं ते बेस. टेन्शन न घेऊ तू आता.
अरे पण आपलं जे INS Vikrant आहे ते एवढं स्लो चालू आहे ना की बेकार स्लो चालू आहे डायरेक्ट.
ते जाऊ दे, विक्टरी झाली आपली.
विक्ट्री.
In-game items.
okay मित्रांनो, आजसाठी एवढंच.
To unlock the next access level, play 2 battles.
तुम्ही please follow करून टाका, subscribe करून टाका. आहे तुमचा मित्र oddmate. Bye bye.